नमस्कार, लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. खरेदी विक्री संघ उमरखेड मार्फत शासकीय ज्वारी खरेदी उद्घाटन समारंभ. शुक्रवार दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथील खरेदी विक्री संघ मार्फत शासकीय ज्वारी खरेदीचे उद्घाटन आमदार किसनराव वानखेडे व जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा यांचे शुभ हस्ते करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत ज्वारी खरेदी शुभारंभ सोहळा संपन्न झाला. यावेळी अनेक शेतकऱ्यांनी आपली ज्वारी विक्रीसाठी आणली होती. त्या शेतकऱ्यांचा सन्मान व सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा समन्वयक नितीनभाऊ भुतडा, माजी आमदार विजयराव खडसे, खरेदी विक्री संघ अध्यक्ष सुदर्शन पाटील रावते, उपाध्यक्ष गणेशराव नरवाडे, महेशभाऊ काळेश्वरकर, अतुलभाऊ खंदारे, सचिन डोंगरे, पवन मेंढे, विवेक कन्नावार, राधेश्याम भट्टड, सभापती कृष्णा पाटील देवसरकर, उपसभापती श्रीपाल आडे, भीमराव चंद्रवंशी, रमेशराव चव्हाण, सचिव विजयराव माने, जीन प्रेसचे अध्यक्ष शिवाजीराव माने, प्रकाश दुधेवार सर, तहसीलदार राजू सुरडकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव जाधव साहेब, सुधीर शिंदे साहेब, संजय पिंपरखेडे साहेब, तानाजी चंद्रवंशी व अनेक मान्यवर उपस्थित होते. तर पाहूया मान्यवरांची प्रतिक्रिया.
महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज खरेदी विक्री संघ उमरखेडच्या वतीनं या ठिकाणी हमी भावाने ज्वारी खरेदीला सुरुवात झालेली आहे. निश्चित यामुळं तालुक्यातील ज्वारी उत्पादक जे आहे त्यांना एक दिलासा मिळणार आहे आणि हमी भावाने या ठिकाणी खरेदी होणार आहे. त्यामुळे निश्चित दोन पैसे शेतकऱ्याला या ठिकाणी शासनाच्या वतीनं जास्त मिळणार आहे. त्याबद्दल खरेदी विक्री संघ, कृषी उत्पन्न बाजार समिती या दोन्ही संस्थांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीची यापुढेही अशाच पद्धतीची चांगली सुविधा द्यावी अशी त्यांना विनंती करतो.
आज रोजी खरेदी विक्री संघ कृषी उत्पन्न बाजार समिती च्या वतीने उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील उमरखेड येथे आज ज्वारी खरेदीचा प्रारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. एक शेतकरी याला प्रथम प्राधान्य देऊन त्यांच्या खिशामध्ये दोन पैसे जास्तीचे खुळखुळले पाहिजे हे शासनाचं धोरण असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतकरी यांना हमी भावांना ह्या ठिकाणी सर्व त्यांचा जो माल आहे, ज्वारी आहे, खरेदी करण्याचा शुभारंभ या ठिकाणी सर्वांच्या वतीने करण्यात आलेला आहे. मी शेतकरी बांधवांना ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने खरेदी विक्री आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपल्या येथे ज्वारीची खरेदी चालू केलेली आहे. मार्केटपेक्षा अंदाजे एक हजार रुपये क्विंटल प्रति क्विंटल जादा भाव मिळणार आहे. आपल्या इथं जवळपास उमरखेड तालुक्यामध्ये बारा हजार क्विंटलची आपल्याकडे नोंद झालेली आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्याचा यात भरपूर फायदा होणार आहे. आणि अशाच नवीन सुविधा आम्ही आलेल्या शासनाच्या वतीने किंवा संघाच्या वतीने, बाजार समितीच्या वतीने आम्ही शेतकऱ्यांना नेहमीच देण्याचा प्रयत्न करत असतो आणि याच्या पुढे देण्याचा प्रयत्न करू.